I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक तीस एप्रिल, ahmednagarमधील ठळक घडामोडी. नगर लोकसभा निवडणुकीमध्ये आता विखे व लंके यांच्यातच मुख्य लढत, अनेक उमेदवारांची माघार. नगर जिल्ह्यात दिवसेंदिवस टंचाईच्या झळा तीव्र, जिल्ह्यात दोनशे सदोतीस टँकर सुरू. devendra fadnavis ज्याला आशीर्वाद म्हणतात तो सत्तेचा गैरवापर, आमदार रोहित पवार यांची टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळात आधुनिक शेतीचा मार्ग सुकर झाला, डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं प्रतिपादन. श्रीराम मंदिराच्या निर्मितीने कोट्यवधी हिंदूंच्या अपेक्षा पूर्ण, पालकमंत्री Radhakrishna vikhe patil यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांची दिशाभूल, नवीन कांदा निर्यात नाहीत, स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांची टीका. मोतीलालजी फिरोदिया आंतरराष्ट्रीय मानांकन बुद्धिबळ स्पर्धेचं शुक्रवारपासून आयोजन, अहमदनगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया यांची माहिती. मित्रांसोबत फिरायला गेलेल्या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू, संगमनेर तालुक्यातील निमज गावातील घटना. वीज चोरांवर महावितरणची धडक कारवाई, नगर जिल्ह्यात दोन कोटींची वीज चोरी पकडली. श्रीरामपुरात सव्वा लाखाची रक्कम जप्त, निवडणूक भरारी पथकाची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.